शिवशंभू सायकल असोसिएशन श्रीगोंदा आणि आदित्य स्पोर्ट नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित जोधपूर मारुती चौक ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम चौकपर्यंत पाच किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत श्रीगोंदा छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील धावपटूंनी वर्चस्व गाजवलं. मुलींमध्ये ऋतुजा जगताप ही अनवाणी धावली आणि विजेतेपद तिनं पटकावले. साठ वर्षीय कमल खेतमाळीस यांनीही पाच किलोमीटरचं अंतर पार करून लक्ष वेधलं. या मॅरेथॉनमध्ये मुलांमध्ये भूषण विजय गिरमकर हा प्रथम आलाय, तर शुभम अनिल अस्वले द्वितीय, रवी सतीश मोकाटे हा तृतीय आलाय. तर मुलींमध्ये ऋतुजा शिवाजी जगताप ही प्रथम, रोहिणी ताताराम शिंदे द्वितीय आणि रुपाली युवराज देवखेडे तृतीय आली आहे. यासोबतच बालधावपटू हर्षवर्धन सागर पवार, शांभवी गणेश कुदळे, विश्वेश ढवळे यांनीही लक्ष वेधलं. मॅरेथॉनचं उद्घाटन श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी, उद्योजक विठ्ठलराव जगदाळे, श्रीगोंदा तालुका सायकल असोसिएशनचे अध्यक्ष नवनाथ दरेकर यांच्या हस्ते झाले. प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी म्हणाले की मोबाईलच्या जमान्यात मुलांचे मैदान आणि मातीला पाय लागत नाहीत, त्यामुळे तरुणपणी वृद्धावस्था येऊ पाहत आहे. त्यामुळे योगा, धावणे, सायकल चालवणे यासारखे व्यायाम करणं गरजेचं आहे, असं त्यांनी म्हटलंय. यावेळी घनश्याम शेलार, प्राचार्य सूर्यवंशी, उपनिरीक्षक गणेश कुदळे, श्रीगोंदा तालुका माजी सैनिक संघटनेचे संदीप सांगळे, संजय आनंदकर, नवनाथ खामकर, भाऊसाहेब वाघ यांची भाषणं झाली. सदर मॅरेथॉन यशस्वी होण्यासाठी सतीश चोरमले, प्राध्यापक वैभव सोनवणे, प्राध्यापक महेश गिरमकर, गौरी कोहळे, ॲडव्होकेट संदीप येडे, गोपाळराव डांगे, ज्ञानेश्वर बोरुडे, दादासाहेब कोल्हे यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी आभार शिवशंभूच्या अध्यक्ष विजया लंके यांनी मानले.
नमस्कार, मी विजया लंके, शिवशंभू सायकल रायडर असोसिएशनची अध्यक्षा. आज एक सप्टेंबर दोन हजार चोवीस शिवशंभू सायकल रायडर असोसिएशन व आदित्य स्पोर्ट अ, नाशिक यांच्या विद्यमाने अ, आज श्रीगोंद्यामध्ये पाच किलोमीटर अ, मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये अ, वय वर्ष दहा ते वय वर्ष पासष्ट अशा स्पर्धकांनी भाग नोंदवला. सर्व स्पर्धकांनी खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहीपणे ही स्पर्धा पूर्ण केली. या स्पर्धेमध्ये पुरुष गटातील तीन, महिला गटातील तीन अ, असे अ, नंबर काढण्यात आले. या स्पर्धकांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते एक ट्रॉफी व मेडल देऊन सन्मान करण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी करण्यामागे छत्रपती कॉलेजचे अं, Sonawane sir, Choramle sir, Giramkar sir, Agnipankh फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे, शिवशंभूचे उपाध्यक्ष गोपाळराव डांगे, गौरी कोळे, प्रशांत येरंडे, सचिव ज्ञानेश्वर बोरुडे यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. ही अ, मॅरेथॉन स्पर्धा श्रीगोंद्यामध्ये आम्ही प्रथमच आयोजित केली. हा आमचा पहिला प्रयत्न होता. यामध्ये काही कमी उणीव राहून गेली असेल तर पुढील वेळेस आम्ही ती निश्चितपणे पूर्ण करू. उपस्थित मान्यवरांचे व सर्व स्पर्धकांचे आभार.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.